नमस्कार मी शिवाजी पाटील माऊलगीत या यूट्यूब चॅनेलवर मी आपले सहज स्वागत करीत आहे माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात मनाचा विसावा सुखी जीवनात मनाचा विसावा सुखी जीवनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात भजनी रंगावे जगा विसरावे भज निरंगावे जगा विसरावे नाम गाम गावे चिपळ्याची साथ राम नाम गावे चिपळ्याची साथ अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात मनाचा विसावा सुखी जिवनात मनाचा विसावा सुखी जिवनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात माझा पांडुरंग तो अभंग माझा पांडुरंग तो अभंग भजनत दंग, नाचे कीर्तनात भजनं तंग नाचे कीर्तनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात मनाचा विसावा सुखी जीवनात मनाचा विसावा सुखी जिवनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात तुझे नाम देवा केशव मादवा तुझे नाम देवा केशव मादवा कोणतही ठेवा गोड वायात कोणताही ठेवा गोडवतयात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात मनाचा विसावा सुखी जीवनात मनाचा विसावा सुखी जीवनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात नामा म्हवा धरी तो मनी देवा धरी हेची ह्याची सुख तुझ्या चिंतनात हेची सर्व सूख तुझ्या चिंतनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात मनाचा विसावा सुखी जीवनात मनाचा विसावा सुखी जीवनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात मनाचा विसावा सुखी जीवनात मनाचा विसावा सुखी जीवनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात अमृताची गोडी तुझ्या भजनात